तर मित्रांनो, आपल्याला वाटाणे चलत असताना त्यांचा काय व्हिडिओ काढणं झाला नाही मला, पण आपण वाटाणे चलत असताना एका ताईनं आणि एका दादानी अशी मोठी लोड गाडी होती अशी, मला तर असं वाटलं त्या गाडीमध्ये असं बसून जावं, फिरायला एक चक्कर मारावा, पण आपलं तेवढं नशीब कुठं मोठं, एवढ्या मोठ्या गाडीमध्ये बसून जावा. तर त्यांची चारचाकी गाडी होती, त्याच्यामध्ये बसून चालले होते. तर आमचा अवतार असाच होता, सगळे कपडे गिपडे मळालेले, हे झालेले, असे कसे दिसायला लागला तसल्या ह्याच्या माणसानं काय म्हणतात ते, ते हा नाही जम्बू माळ्या, जम्बू माळ्यावानी, जम्बू माळ्यावानी दिसायला लागला माहिती का. तर त्यांनी आम्हाला काय दिले माहिती का, छोटस गिफ्ट दिले. तर आता ते का नाही आम्हाला वाटामध्ये काही गडबडीनं फोडणं झालं नाही. तर हा बघा इथं आलं फोडायला सुनबाई, तर सुनबाई म्हणल्या की माझ्या हाताने फोडते आई. तर हे बघा हे गिफ्ट आणलंय, टन टन, सव्वा का उलटा आहे माहित नाही, पण तुम्हाला दाखवते.
हा.
धरा हे बाई, फोडतोय हाताने, तुला फोडायचं म्हणलीस ना
हवा.
फोड. आता ती बी लिमगळ लावायला लागली आहे.
नाही नाही, आले आले.
चल काय तिथं चल, माझ्या लिकीचा बी हात लागू दे ना, सोनबाईचा काय लिकीचं काय, आणि मी बघत आहे त्यांना डोळ्याने. धर काय, चल बाई चल चल लवकर. दोघी बारकाले आकडे तिथं बारकाले मदत घेते, राहू दे ते नको घेऊ ते घे.
आहे यार, राहू दे ते.
बघू द्या दोघीच्या हाताने फोडा फोडा लवकर फोडा, एक जणी इकडून एक जणी इकडून, बघू द्या चटपणी काय आहे ते.
त्यांना लय माहिती ना, तिनं पॅक केलं असं जरा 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 थोडं ते असं तुम्ही माझा
मग इथं इथं असं करा ना, असं असं करा ना, असं ते खोलताना का नाही सारखं सारखं पण फोडायला होता मोबाईल, तर त्यातले दोन चार फोटो उडवले तर आणि पुन्हा दाखवायला लागलं तुम्हाला. तर ते सगळं एकदा फोडल्यावर पुन्हा आम्हाला ते कागद बसवाय बी ना गेला.
काय उठा ना.
तर टणटणान कसलं आहे ते सांगा. त्यांनी गिफ्ट दिल्या, त्या म्हणल्या का की तुमची विठ्ठल रुक्मिणी सारखी जोडी आहे म्हणून तुम्हाला हे फोटो द्यायला लागलात माहिती का. त्यांना काहीतरी आपल्याविषयी वाटलं म्हणून त्यांनी आपल्याला फोटो दिलाय. तर कसा वाटला तर तुम्ही कमेंट मध्ये नक्कीच सांगा बरं का मला. सुनबाई या की बघायला इकडं तिकडं बा, चला लवकर इकडे या. कसा आला गिफ्ट आपल्याला?
काय उठा ना.
वाटण चलत चलत फॅन फॅन उभा केला. चल किती वेळ, अगं चल की बाय,
अरे बघितलंय, अरे बघितलंय, बघू नका.
लय सुंदर वाटायला लागले ना, लय सुंदर वाटायला लागले.
हा.
तर कसे तर कमेंट मध्ये सांगा बरं का. आता फोटो काढतो ती एखादा आम्ही डबल. भाडे गेले का सगळे? आवडीला पाणी कवाशी पाजले मला मग आताच पाजले.
आताच.
दिदे पाणी सांडू नका लावा पटकन.
दुपारचं दुपारीच पाहिलं.
भाडे नाही नंतर बघा.
हा खरं
पाय दूध बसले तिथं, प्यायचं पाणी आहे.
आवा मग त्यांना ते झार द्यायला नव्हतं, मग मी पाहिलं त्यांना.
झाड द्यायचं होतं मग आता ना.
त्यांना का म्हणून सांगायचं, आपलं काम आपण करायचं.
आडवा थांबल्या होत्या होत्या सरकत बी नव्हत्या.
वा.
हा, उरका उरका.
तू सरक आता.
बैलगाडी हातवर लांबून चालायची, मी पुढे सरकायची.
ढक्कन लावा, ढक्कन लावा, द्या इकडं ढक्कन द्या.
घ्या आता आपलंच पाणी भरायचंय. चला बरं घ्या, भरा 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 लावा. ते धरा ढक्कन लावा. हा लावा लावा ढक्कन लावा. हात धुवा चांगले मळाचे, नाही तर मळाचं पाणी भरी धुतले का सुंदर?
आता किती सुंदर आहेत.
मग
माझं बी हात धुवू दे आता.
नीट धर, नीट धर बाळा.
मी भरू भरू देऊ का नसते?
आओ.
काय आहे, काय आहे कारखान्यावर? पाणी फिनी पाणी आहे का ड्रम? आणि कुठे म्हणती या? म्हणजे आईस काय असं वाटाने चलत होय कुठं म्हणा. चला चला लवकर, फडा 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 भरा. पलीकडे टाकीमध्ये आहे का? टाकीमध्ये आहे? टाकीमध्ये प्यायचं पाणी आहे का? भरली का? ते दुसरं अलीकडं,
ते बी भरलेले, ते तिने भरलेले.
दुसरं पलीकडं. हे द्या टाकून दोन चार दोन चार भांडे मग बघा बघा.
वहिनी आल्या, वहिनी आल्या. मला लावू द्या ना.
ए मावशी, मावशी, ते भराला हं?
पहिलीच घागर भरली की तुम्ही मला तर आम्हाला लावू द्या ना. पहिलीच घागर आहे, पहिलीच घागर.
आमचा हो हे टाकरायला हा काय भरून नाही ते आमचं अकाला जे बोल की तिथं हो ना नाही.
माझ्या मामा भरून द्या. प्यायला भरून द्या.
हा प्यायला पाहिजे का तिथं होय? हा
वहिनी आहे ती नमद अण्णागत वहिनी आहे.
त्या वहिनी म्हणल्या तुम्ही
नाही ते वय नाही ते.
हो मा नाम सुन सशी आहे, सशी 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 आहे आणि ससा तिकडं आहे.
हो जलमजोडी आहे ते, ते जलमजोडी आहे ते.
का बघा ते ससा तिकडं आहे अण्णा, ससा तिकडं आहे, ही सशी आहे
ते भरून घ्या की तिथं हो मामा.
तिकडे येतो म्हणा.
आणखी आणि तांद आल्या तांद बळतली तुमकुमार चालला.
ते लांब आम्हाला भरते की आम्हाला.
थांबाय थांबाय थांबाय, बघ बाय काही बघ तिथे
हे काम करा है तिथं हो, हे लाईनला काम करा है.
ऐ काकू
अरे कामच आहे का
उकांडे आल्या.
ते काय आले बरं झालं रे, मटण आणते आज फंडाचा पैशाचं.
या म्हणते तिथली एक लाईन कमी करायची का?
दादा म्हणा बोर्ड बालूश
मटण असं काय मटण खातच नाही.
हा ना और काय आता इले हिरकून दे, आले उरकून दे, हिरकून दे, भरू द्या.
बघतो तिथे बघ. मी इथंच भरते, तिकडे नाही जात पुन्हा.
ए हा इथंच भरायचं सगळ्यांनी.
हा. पुन्हा नाही जात पुन्हा.
हा ना सनी ब्लॅक सनी
ते भरायचे अण्णा.
ये सनी बागती आले दूर आगती
माझ्या पायाला जड झालंय बरं का, मला भरू द्या पाणी.
आहे पायाला लागले जण भरू द्या पाणी.
इकडं लांब होत आता, इथे जवळ आगती.
नाही.
सासू बघायली का माझ्या पायाला लागलं?
माय काय लागलं चुलीत पाय घाला म्हणले का कुणी तुम्हाला?
काय काय लागले ग? नाही, रस्त्यानं घासलाय.
हा मयो पडली काय मग?
पडले नाही वर पाय असा दिला आणि गुडघ्याखाली गेला इकडला. लावा लावा.
हा लावू ना. हाय का भरू द्यायला लागले, माया करायला लागले तर सोनाची तर सोन तर जास्त आहे.
वहिनी, माया करावं का नाही बाबा?
इकडून या, चक्कर मारा. आ सावकार
कोण आहे?
शेणावाले शेणावाले
शेणवाले.
आ शेणावाले इकडून या.
हा वहिनी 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 मला एवढे द्या आता, मी येणारच नाही पाण्याला.
वहिनी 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 वहिनी. हा
दिलं.
मग त्याच असतं. सर म्हणलं आधी त्यांना, त्यांनी ऐकलंच नाही.
शेणामध्ये मामा.
मग शेणावाले मामा मामा हा
लय भारी दिसायला.
त्या त्या म्हणायला.
चहा प्या येऊ काय? नाही नाही आता नाही यायचं चहा प्यायला, पाणी भरायचं या.
काकूला 12 दिवस झाले की चहा मी पाजणार आहे.
मी पिणारच नाही.
सगळं झालं का?
ए पुट्या, ए पुट्या, ए पुट्या, चाय बंद करा तू.
हा मग ती
अय बुढी म्हातारी.
बुडे चाय बंद कराय.
बुटी म्हण ना काकडे का
हा बुढी म्हणजे काय?
बुडी म्हणजे आपल्या भाषेमध्ये बुडी, त्यांच्या भाषेमध्ये पोरगी होत या.
पुरी ए, ए.
पोरगी होत आहे.
तिच्या मला
हा अण्णा बुडी आणतो ना मराठी भाषेत हांगा गती बुड्डी 70 साल येवळ आयंट किती 80 साल बुड्डी.
हा. कुठे आहे? हा हा.
भांडे कमून उलटे टाकायला लागलं ते.
खाना जास्त आहे, काम करायचं.
<laughs> ते म्हणते बुड्डी बुड्डी ये नाही ते बुड्डी ना बुड्डीला आहे तर.
हा.
अरे फुल कन्नड आहे ती. आपल्याला समजायला बी नीट.
तुला काय माहिती मी कन्नडच बोलायले म्हणून?
अहो ती समजायला उर्दू असली तर
काय मी बोललेली बरं समजायले तुम्हाला.
उर्दू असली तर
का मग काय करायचंय?
तिथं कारखान्याला जायचं त्याला.
बाय ये बरं अलीकडे.
राहू दे राहू दे राहू दे भैया, संजू राहू दे
कारखान्याला जायचं, परवाकर सावकाराला बोला बोला की. हा, ते ना तिथं तीन पाईपला जाऊन झालं.
राहू दे भैया,
बाय बाय चार धर.
भरू देते. ते म्हणते खालून घेऊन येतं म्हणते ट्रॅक्टर.
त्याचा टाकायला तिकडे व.
ते म्हणते तर खालून आणतो संजू. ए पोरा
ते अजून एक ट्रिप आहे तिथं, दोन ट्रिप आहे. चाल.
मम्मी.
काय
बल्लमजी
क्या जी?
घागर उचल चल.
अरे
आदिती
अने
संपलं
बोल काय इथं का
अलीकडे संपलं. होय अलीकडे भरलं. घागर कोणाचं हे कोणाची लावली?
ती मामीची.
आपली ती बकेट घ्या जरा, निर्मळ साबण फिरून तिच्यावर. <coughs> वहिनीला सांग इकडे या. आले आले तिकडे आले मी, थांबा जरा तिथंच. हे इथं आहे, इथं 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 आहे, इथं आहे. इकडे बरी करा, इथं आहे. तिकडे लय दिवसापासून किती 200 किती जनावरचं माहिती का? 7 जनावरचे 7 माहिती का? असं नाही करायचं. 7 जनावरचं तुम्ही 2 जनावर त्याला तेवढंच
मला द्या ना 50. मालक 50.
दिले 250 रुपये. आता ह्याच्यातच 50 रुपये 1.5 किलो मटण आणायला लागायला लागले.
तुम्हाला 250, आम्हाला तर 150 रुपये दिले तर.
150 दिले.
हो, 200 रुपये द्या पाहिजे होते त्या उकांड्याचे. बघा दोन इतक्या मोठ्या बायला नाही जाणार.
माझे जनावर किती येते?
आमच्या बी तितकेच आहेत ना, 7 6 आहेत ना.
किती? 7 कुठे येते? मग माझे 7 आहेत ना.
कस काय?
मग सगळ्या जनावरांचे 50-50 करून 7 250 रुपये दिलेत, बरोबर दिलेत ना मग.
कुठे?
आणि आमचे 6 आहेत ना, मग आम्हाला 50 रुपये अजून द्या पाहिजे का नको?
50 50 म्हणलं. जाऊ द्या.
अजून 50 रुपये द्या पाहिजे
मला 50 रुपये द्या आता.
त्यांना, महागावच लागतात.
मम्मी मम्मी इकडे बघ ना.
अजून 50 रुपये द्या.
बाहुबली दोन दोन बकेटा घेऊन चालली हा तू.
हा तुझ्या मागे फिरायला पाहिजे मोबाईल घेऊन.
<laughs> दादी बाबा चला आता घरी आपलं. त्यांना फाडणार होते शेणाचे पैसे मला उलशिक दिले, त्यांना किती दिलेत म्हणून ते बघायचं होतं मला. किती दिले मावशी? किती दिलेत? ओय मायो कमी दिलेत होय ते. किती आहेत?
बकेट न्यायला ये.
बंद करा बंद करा. आव.
बकेट न्यायला या ना.
हे काय हाय की सोनबाई? चला आपलं
असं करायचं, असं करायचं आणि जायचं.
असं करायचं ना असं करायचं आणि जायचं. ते आणलं असं ते नुसतं का पाणी टाकलं, हा?
अरे तू ऐक रे दादा.
कसं नाव म्हणते मी स्टाईल मध्ये असं उचलायचं, असं करायचं ना.
हा. ते आपल्या ह्याच्यामध्ये टाक नाही एक हे. लागलं साबण भरलं?
भरलाय ते.
अरे दोघं दोघं.
चला मी गार पाण्यानं आंघोळ करणार आहे.
शेण आवडीला
होय.
मी गार पाण्यानं
आवडीला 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 दिदीच्या हाताने आवडत.
त्यातला पैसा नाही आता. ते मिळत ना 150 रुपये.
सगळं खरं झालं पण मला आज बी साबण नाही आणली झाली.
का?
बरं चल चल येऊ बाथरूम.
चला ना बाथरूम जायचंय.
चल बाई चल.
झाला माय.
घेतले का ह्याने पैसे?
सगळेच घेते ते.
आता सगळा पैसा नाही.
घेतले का त्याने पैसे?
100 रुपये दिले तर.
हो, 100च दिले तर.
चल त्याच्याकडून घेऊ सगळे आता.
150 रुपये दिले तर.
मामा मामा पोरीचं पॉकेट आहे त्याच्याकडं.
150 रुपये.
मम्मीचं पाकिट आहे मागा घेतलंय मग गपचूप. झोपली होती ती उशाला तर घेतलंय काढून.
कसलं खाजून टरफल काढलंय काय हातात दिसायला सुंदर.
तिथं चांगलं चौकून जाऊन आम्ही येते बाथरूम म्हणून.
काय मी झाडते म्हणा.
म्हणलं मम्मी त्यांना अजून द्या.
नाही, त्याला 50 रुपये द्या पाहिजे त्याच्यात.
नाही ना झाड.
हे इथं जायचं अजून ते मग.
आमचे जनावर किती मोठे येते. एवढ्या मोठ्या जनावरचे बाबा ते 350 रुपये देऊन गेला. त्या म्हशीन तेवढ्यान, चार बैलन म्हशी तेवढ्यान, आणि त्याचे पहिले त्यांनी विकलं नाही.
तिथं कोण कचरा लावतंय हो?
हा
तिथं कोण कचरा लावतंय?
सुनबाई सुनबाई लावते आता मला चांगलं माहिती चांगलं आहे का नाही सुनबाई?
चल मम्मी तयार.
तिकडून आणलेलं इकडे लावते आता. तुम्ही तर लय निर्मळीत पण असं काम करा वरचीवर. आमच्या घराची सवय लागली का तुम्हाला बी?
नाही माहिती, रात्री लावला होता.
रात्री लावला होता काय?
रात्र खाऊ.
ते बघा ना कांद्याच रात्री काय आणलं होतं रात्री.
हो हो. पोरगी आहेस का काय?
आज भरपूर पाणी झालं बरं.
पोरगी आहे का?
जायचं ना, चल ना, घे ना डबा काहीतरी. त्या डब्यातच येणार मी. गिफ्ट फोडलंच नाही अजून, फोडायचं.
फोडणार आहे ते आई सांगा.
आ व्हिडिओ काढायचा आहे.
व्हिडिओ काढायचं काय आधी ती फोडू नको आधी, व्हिडिओ काढायचा आपल्याला थोड्या वेळाने.
कवा फोडायचं ते मग?
संध्याकाळी 12 वाजता.
धडपड चालली ते बघायला काय ती.
फोटो आहे काय?